दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. नागपूरमध्ये पोलिसांनी एका भामट्या टोळीचा पर्दाफाश केलाय, जे खऱ्या नोटांच्या बदल्यात नकली नोटा द्यायचे. भामट्यांनी ही संपूर्ण टोळी हायटेक पद्धतीनं काम करायची आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांशी संपर्क साधून त्यांची फसवणूक करायचे. पटापट श्रीमंत होण्याचं आमिष दाखवत हे भामटे लोकांना लुबाडायचे. पोलिसांनी अखेर चार जणांना बेड्या ठोकल्या असून त्यांची कसून चौकशी करण्यात येते. नागपूर पोलिसांनी या टोळीकडून 25 लाख रुपयांच्या बनावट नोटाही जप्त केल्या आहेत. खरं तर नागपूरमधील रहिवासी असलेले राहुल ठाकूर हा तरुण सोशल मीडियाच्या माध्यमातून या टोळीच्या संपर्कात आला होता. या टोळीतील काही लोकांनी व्हॉट्सअप कॉलद्वारे त्याच्याशी संपर्क साधला. 1 लाख रुपयांच्या नोटांच्या बदल्यात 4 लाखांच्या नोटा मिळतील असा दावा त्यांनी केला. आपल्याकडे नोटा छापण्याचं मशीन असल्याचंही त्यांनी भासवलं. मात्र राहुल याला शंका आली आणि त्यानं थेट नागपूर पोलिसांशी संपर्क साधून या प्रकरणाची माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी सापळा रचला. या टोळीतील लोकांशी राहुलनं बोलणं सुरू ठेवलं आणि त्यांनी सांगितलेल्या पत्त्यावर नागपूरच्या सीताबर्डी भागात भेटण्याचं निश्चित झालं. त्यानंतर राहुल हा 80,000 रुपये घेऊन घटनास्थळी पोहोचला असता टोळीतील सदस्य त्याच्यावर तुटून पडले आणि त्याला लुटू लागले. मात्र पोलिसांचं पथकही तिथेच होते. त्यांनी लागलीच कारवाई करत त्या भामट्यांना ताब्यात घेतलंय. सतीश गायकवाड, गौतम भलावी, शुभम प्रधान आणि मोनू उर्फ शब्बीर या चौघांना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.